नमस्कार, मी दीपिका एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करणार आहोत डाळ खिचडी. त्यासाठी मी हे डाळीचं प्रमाण घेतलेलं आहे. ही माझी पद्धत आहे, तुम्हाला आवडली तुम्ही नक्की बनवून एक वेळा आस्वाद घ्या. तर मी एवढी तुरीची डाळ घेतली आहे, ह्या चमच्याने मुगाची आणि हे मसुरीची. आता हे आपण तिन्ही डाळी मिक्स करू आणि धुवून कुकरला लावून घेऊया. स्वच्छ आपण धुवून घेऊ, कारण की डाळीला हे विकतच्या डाळी आहेत, पावडर लावलेलं असतं. 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. आता आपण कुकरला शिजवून घेऊ. मी यामध्ये काही टाकणार नाही, आपण नंतर फोडणी देतानाच आपण ह्यामध्ये सर्व टाकणार आहोत. या अशाच प्लेन शिजवून घ्यायच्या डाळी तिन्ही पण मऊ एकदम. कुकर लावून घेतलाय. आता आपण फोडणीची देण्याची तयारी सगळी करून घेऊ. त्यासाठी आपल्याला लसूण, टमॅटो, कांदा हे सर्व कापून घ्यायचे. कोथिंबीर, कढीपत्ता पण लागणार आहे. तर आता हे आपण प्राथमिक तयारी करून घेऊ. प्रथम आलं, लसूण आणि कोथिंबीर आपण वाटून घेऊया फोडणीसाठी. आता मी फोडणीची पूर्ण तयारी करून घेतली. आपल्याला टमॅटो लागणार आहे, कांदा, कढीपत्ता आणि हे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आहे आणि हे आपल्याला कोथिंबीर लागणार आहे वरतून सजावटीसाठी. आता हे झाले फोडणीचे सर्व साहित्य तयार करून ठेवलेले. आता आपण मसाले बघूया काय काय लागतील. आणि आता इथं मी खूप डाळ आपली शिजून झालेली आहे. मी डाळ काढून घेते आणि ह्यामध्ये भात लावते. बघा, आपली डाळ शिजून झाली एकदम मऊसूत. आता आपण भात लावून घेऊ कुकरला. तर मी ह्या वाटीने 4 वाट्या तांदूळ घेतलेले आहे. आरामात 5-7 माणसं पोटभर ही डाळ खिचडी खाऊ शकतात. 5-7 पेक्षा जास्त जेवतील, पण आरामात एवढे 5-7 माणसाचं तर पोट व्यवस्थित भरेल. आपण हे कुकरला लावून घेऊ स्वच्छ धुवून. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलाय. आपण ह्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया आणि 1 चमचा मीठ, म्हणजे ते छान असं भाताला मीठ पूर्ण हे होऊन जाईल आणि कलर छान येईल डाळ खिचडीला. तर आपण ह्यामध्ये पाणी टाकून कुकर लावून घेऊया. भाताचा मी कुकर लावला आहे. 2 शिट्ट्यामध्ये आपला भात शिजून जाईल. त्यानंतर आपण मग डाळ खिचडीला फोडणी देऊ. तोपर्यंत आपण मसाले कोणते कोणते लागते ते पाहू. तर आपल्याला लागणार आहे जिरं, मोहरी, हळद, लाल तिखट, थोडासा गरम मसाला, मीठ. आणि मी नेहमी म्हणते, मी तरी टाकते फोडणीमध्ये मेथीदाणे नेहमी, प्रत्येक फोडणीला मी मेथीदाणे टाकते, कारण की मेथीदाण्याने आपल्या कमरेला ताकद मिळते. तर तुम्ही जर वापरत नसाल तर तुम्हीही नक्की मेथीदाणे फोडणीमध्ये वापरत जा. त्यानंतर आपल्याला हिंग आणि थोडासा चाट मसाला आणि तेल. डाळ मी दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर केली, कारण की मला ही घडसता येत नव्हती. घडसणं म्हणजे हे मिक्स करणं बरं का, चांगली मॅश करून घेणं. लातूरच्या साईडची भाषा आहे डाळ घडसणं. तुम्हाला जर माझी रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, लाईक करा आणि शेअर करा. तर आपण ही डाळ अशी छान मॅश करून घेऊ आणि डाळ खिचडीत पाणी गरमच लागतं, त्यासाठी मी ते पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपले भात शिजला की आपण लगेचच फोडणी देऊया. आणि हो, माझी जर पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की बनवून एक वेळाचा आस्वाद घ्या, छान होते. नेहमी मी अशीच बनवते, आता तुम्हाला दाखवेलच. ह्या आरामात 7 माणसं पोटभर खाऊ शकतील, त्याच्यापेक्षा जास्तच जेवतील, पण आराम 7 माणसाला तर नक्की पुरेल हे मापाने बरं का. तर तुम्ही नक्की बनवून एक वेळा आस्वाद घ्या आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसं वाटली मी बनवलेली डाळ खिचडी. आपला भात शिजलेला आहे, तोपर्यंत आपण फोडणी देऊया डाळ खिचडीला. सर्वप्रथम मी हे पातेलं ठेवले, कारण की ह्याच्यात चांगलं हलवता येईल मला. आणि त्यानंतर पातेल्यामध्ये 2-4 चमचे, मोठे 2-4 चमचे मी तेल टाकले, कारण की आपला हे खूप सारा मसाला आहे तर तो चांगला परतता यावा. 4 चमचे मोठे 4 चमचे तेल. चांगला तेल गरम झाल्यानंतर आपण थोडेसे मेथी धणे टाकून घेऊ. ते चांगले तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकूया. मेथीदाणे चांगले तडतडले तर आपण आता अर्धा चमचा मोहरी घालूया आणि अर्धा चमचा जिरं, हे एक तमालपत्र, हे कढीपत्ता, एक चमचा हिंग आणि आलं लसणाची कोथिंबीरची पेस्ट. छान परतून घेऊ, लाल होऊ सरत.
हे असं गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये कांदा टाकू. कांदा पण चांगला लाल होईपर्यंत परतून घेऊया. छान असा भात हा मऊ झालेला आहे, शिजलेला आहे. थोडा मोकळा करून घेऊ याला. हा थोडासा लाल झालेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो लवकर मॅश होण्यासाठी आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ, म्हणजे लवकर ते गळतील. हा टोमॅटो आता पूर्णपणे एकदम मॅश झालेला आहे. आता आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. तर मी इथे एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे. छोट्या चमच्याने 1.5 चमचा आहे, म्हणजे मोठ्या चमच्याने अर्धा चमचा, कारण की मी भातामध्येही हळद टाकले, त्यासाठी थोडंसं कमी टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपण लाल तिखट टाकूया. लाल तिखट आपल्याला 2 चमचे लागणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आम्ही थोडं कमी तिखट खातो, त्यासाठी मी 2 चमचे टाकले, मोठ्या चमच्याने 2 चमचे. छान हे परतवून घेऊ. त्यानंतर हा एक मोठ्या चमचा चाट मसाला आणि अगदी थोडासा म्हणजे अर्धा चमच्यालाही कमी गरम मसाला. आता हे सर्व मसाले परतवून घेऊ आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये घडसलेली डाळ टाकूया. उत्तम असा डाळीला कलर आलेला आहे. आता आपण थोडंसं पाणी ॲड करू आणि एक उकळी काढू. त्यानंतर आपण त्यामध्ये मोकळा केलेला भात सोडू. आपल्या आवश्यकनुसार तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ आहे त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करा. आपण भात ॲड करू. बघा किती छान कलर आलेला आहे. आता आपण मीठ टाकू. मी भातात मीठ टाकलेला होता, तर त्यानुसार चवीनुसारच मीठ टाकून घ्या. आता ह्या मी थोडासा भात ठेवलेला आहे, कारण की थोडा जास्त झाला आणि आम्ही 4-5 माणसं जेवायचे आहोत. बघते तर छान एक उकळी काढायची आणि आस्वाद घ्यायचा. तुम्हाला माझी जर पद्धत आवडली असेल तर तुम्ही नक्की बनवून एक वेळा आस्वाद घ्या. आणि माझे व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर चला ह्याला झाकून ठेवते. आपली खिचडी बनवून झालेली आहे. तर या तुम्ही पण आस्वाद घ्यायला डाळ खिचडीचा. आपण ह्यामध्ये कोथिंबीर टाकूया. तुम्हाला माझी पद्धत आवडली असेल तुम्ही नक्की बनवून एक वेळा आस्वाद घ्या. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, मनापासून धन्यवाद.